नमस्कार मित्रांनो, मराठी स्पेशल जनरल नॉलेज या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? ऑप्शन एक लता मंगेशकर, दोन आचार्य विनोबा भावे, तीन धोंडो केशव कर्वे आणि चार सचिन तेंडुलकर. तर याचं योग्य उत्तर आहे तीन धोंडो केशव कर्वे. प्रश्न दुसरा आहे, फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार बावीसचा उपविजेता देश कोणता? ऑप्शन एक अर्जेंटिना, दोन जर्मनी, तीन पोर्तुगाल आणि चार फ्रान्स. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार फ्रान्स. प्रश्न तिसरा आहे, पोलीस स्मृती दिन हा टिंबटिंब या दिवशी असतो. ऑप्शन एक एकवीस जानेवारी, दोन एकवीस सप्टेंबर, तीन एकवीस ऑक्टोबर आणि चार चौदा जानेवारी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एकवीस ऑक्टोबर. प्रश्न चौथा आहे, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? ऑप्शन एक आहे अहमदाबाद, दोन जयपूर, तीन लखनौ आणि चार बंगळूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जयपूर. प्रश्न पाचवा आहे, माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिले आहे? ऑप्शन एक त्रिपुरा, दोन ओडिसा, तीन झारखंड आणि चार छत्तीसगड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन झारखंड. प्रश्न सहावा आहे, प्रजासत्ताक दिन दोन हजार तेवीसच्या प्रमुख परेडला प्रमुख पाहुणे म्हणून हजर असलेले अब्देल फताह अल सिसी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत? ऑप्शन एक इजिप्त, दोन इराण, तीन इराक आणि चार इंडोनेशिया. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक इजिप्त. प्रश्न सातवा आहे, सन दोन हजार एकवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? ऑप्शन एक अशोक सराफ, दोन आप्पासाहेब धर्माधिकारी, तीन आशा भोसले आणि चार बाबासाहेब पुरंदरे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आशा भोसले. प्रश्न आठवा आहे, कोणते गाव देशातील पहिले सौर ऊर्जा ग्राम म्हणून ओळखले जाते? ऑप्शन एक सांची, दोन मोढेरा, तीन वाराणसी आणि चार धुळे.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मोढेरा. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्र वार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन एक पुणे, दोन मुंबई, तीन नागपूर आणि चार लखनौ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पुणे. प्रश्न दहावा आहे, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात एकूण किती पोलीस स्टेशन आहेत? ऑप्शन एक सत्तावीस, ऑप्शन दोन पंचवीस, तीन तेवीस आणि चार वीस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार वीस. प्रश्न अकरावा आहे, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन एक गुजरात, दोन कर्नाटक, तीन उत्तर प्रदेश आणि चार राजस्थान. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक गुजरात. प्रश्न बारावा आहे, भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात? ऑप्शन एक पंतप्रधान, दोन सरन्यायाधीश, तीन उपराष्ट्रपती आणि चार लोकसभेचे सभापती. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन उपराष्ट्रपती. आणि प्रश्न तेरावा आहे, दोन हजार चोवीस साली ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? ऑप्शन एक जपान, दोन फ्रान्स, तीन ब्राझील आणि चार अमेरिका. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन फ्रान्स.